मतदारसंघाचा आमदार कोण व्हावा?
prakash abitkar.
कोण व्हावा?
prakash abitkar.
आता जिने हे दहा वर्षात जे केलं ते त्यांच्या दहा वर्षात कवा तिने केलेलं नाही.
पन्नास वर्षे कुणीही केले नव्हते, ते जे केले ते तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे.
त्या गावासाठी काय?
गावात आमच्यासाठी पाणी आणले इलेक्शनचं, परत रस्ते केले, देवळं बांधली.
हा.
आपल्या गावामध्ये बरेच वर्ष रखडलेली स्कीम आबिटकर साहेबांनी मंजूर करून आणलेलं
आहे. ह्यावेळी सुद्धा त्यांनी बहुमताने निवडून येणार.
दहा वर्षापासून हे पाणीदार आमदार म्हणून ओळखले जातात.
आले किती गेले किती संपले भरारा आणि प्रकाश आबिटकरांचाच दरारा.
राधाई विधानसभा मतदारसंघातील भुदरगडमधील मडिलगे गावामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या राधाई मतदारसंघाचा लेखाजोखा बघत असताना या ठिकाणी प्रचंड संख्येने महिला उपस्थित आहेत. आपण त्यांना थेट प्रश्न विचारणार आहोत की या मतदारसंघाची अवस्था नेमकी काय आहे. नमस्कार वहिनी, आपलं नाव काय?
मी सौ अनुराधा अभिजित देसाई, मडिलगे बुद्रुकची सरपंच आहे.
हां.
आता निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याचा प्रचार शुभारंभ आज आमच्या गावामध्ये prakash abitkar यांनी चालू केलेला आहे. बहुसंख्य लोकसंख्येने सर्व मतदार उत्स्फूर्तपणे त्यांच्या प्रचार समारंभामध्ये सहभागी होते. महिला तर अत्यंतच उत्साही आहेत. लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, त्यामुळे महिलांचा त्यांना पाठिंबा मिळणार आहे. आमचे आमदार पाणीदार काम दमदार आहेत, त्यामुळे त्यांनी भरपूर विकास कामे केलेली आहेत. मला वाटतंय हरपळवाडीसारख्या गावामध्ये वाडी वस्तीत सुद्धा जिथे एस टीची सोय नव्हती, पाण्याची सोय नव्हती, अशा ठिकाणी घराघरात पाणी आमदार साहेबांनी दिल्यामुळे सर्व जनता त्यांच्यावरती कामा विकास कामावरती खुश आहे. त्यामुळे सर्वांचा त्यांना पाठिंबा मिळणार आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं आणि जनतेला म्हणजे शेतकऱ्यांना आणि फक्त जनतेवरतीच त्यांची मर्जी होती, तशी आमदार साहेबांची आमच्या जनतेवरती मर्जी आहे आणि फक्त त्यांनी फक्त त्यांनी विकास कामं करण्याकडेच लक्ष दिलेलं आहे. ह्यावेळी सुद्धा त्यांनी बहुमताने निवडून येणार. धन्यवाद.
मला सांगा, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला आले का?
आले.
आले?
हो.
मग सांगा, महिलांसाठी आमदार साहेबांच्याकडून आणि काही कामं गावात झालीत का?
भरपूर भरपूर
भरपूर झाले. मग मला सांगा, तुमच्या मनातला आमदार कोण व्हावा असं वाटतं?
prakash abitkar.
तुमच्या मनातला?
prakash abitkar साहेब हे आमचा आमदार आहेतच आणि राहणारच.
पण काय सांगाल, काय म्हणजे काय नेमकं केले त्यांनी गावासाठी?
त्यांनी खूप महिलांसाठी, मुलांसाठी, सगळ्या आमच्या गावकऱ्यांसाठी पाण्याची स्कीम आणली, परत इतर काही बरेच आणले. आमचे आमदार एकच आहेत.
याच्या पाठीमागे दहा वर्षे के पी पाटलांनी पण आमदारकी भोगली होती, मग त्यांनी काय गावासाठी केलं काय?
काहीच केलं नाही.
मग कुणी केलं काम?
prakash abitkar साहेबांनी केलेलं.
हा, आणि मग मग मला सांगा, मग आमदार कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
prakash abitkar
साहेबांनी जे तालुक्यात धनगरवाड्यावनी जे रस्तानी लाईट नेली, पन्नास वर्षे कुणीही केले नव्हते, ते जे केले ते तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे.
एक आमदार कसे असावे याचं उत्तम उदाहरण prakash abitkar साहेब आहे. कारण त्यांनी फक्त मतदारसंघापुरता न विचार करता महाराष्ट्रातले कोतवालांचे प्रश्न असतील, पोलीस पाटलांचे प्रश्न असतील, एम पी एस सी देणाऱ्या प्रश्न मुलांचे प्रश्न असतील, असे राज्यस्तरावरचे प्रश्नसुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये खूप प्रचारपणे मांडलेले आहेत. त्यामुळे त्यांना राधानगरी विधानसभा मतदारसंघच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खूप त्यांची चर्चा आहे.
prakash abitkar म्हणजे आमच्या मनातील एक भाऊ आणि आमच्या मनातील एक नाणं, खणखणीत नाणं आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे, आले किती गेले किती, संपले भरारा आणि प्रकाश आबिटकरांचाच दरारा, एवढंच.
नाव काय?
विठ्ठल मंदिर आनंदराव माने. विठ्ठल मंदिराला आमच्या साठ लाख रुपये त्यांनी दिले prakash आबिटकरांनी.
प्रकाश आबिटकरांनी.
आत्तापर्यंत कुणीच एवढे देणगी दिलेली नाही, त्यामुळे आम्ही प्रकाश आबिटकरलाच निवडून आणणार.
मला सांगा, मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये तुम्ही अनेक वेळा मतदान केलेलं आहे, काय के पी पाटलांना सुद्धा मतदान केलं, मग त्यावेळच्या काळामध्ये विकास काय झाला का हो?
नाही विकास झाला, म्हणूनच ह्यांना आम्ही निवडून दिले.
काहीच झाला
त्यांना विकास त्यांनी विकास काहीच केला नाही.
नाही.
विजय शामराव बरोबर.
तुमच्या मनातला कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आमच्या मनातला आमदार प्रकाशराव आबिटकर.
मग काय नेमकं काय केलं त्यांनी तुमच्या गावासाठी?
नेमके गेले दहा वर्षापूर्वी दहा वर्षापासून हे पाणीदार आमदार म्हणून ओळखले जातात आणि माझ्या आमदारांचे दहा वर्षापूर्वीच्या कामं केलेली त्याच्या आणि ह्या दहा वर्षाच्या कामाच्या ह्याच्यात आसमानचा फरक आहे. आणि ही जनता ही शेवट प्रकाशराव आबिटकरांना कामाच्या जोरावर निवडून देणार आणि काम हे शंभर टक्के प्रकाशराव आबिटकर हे सांगेल ते करतात. याच्या मागचे आमदार हे काय आल्याल्या लोकांनी येतो या जावा असं बोलत आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधान ह्या निवडणुकीमध्ये प्रकाशराव आबिटकर हे हॅट्रिक हे शंभर टक्के करणार.
रामचंद्र भोसले.
मला सांगा, या मतदारसंघाचा अभ्यास करत असताना कोण आमदार व्हावं असं वाटतं?
हां. prakash abitkar हे व्हावं अशी आमची इच्छा आहे जास्त.
हा, तर त्यांची कामं हा
हे के पी साहेबांनी इतके वर्षी आता दहा वर्षे भोगले, अपक्षाला आम्ही मेलो, प जवळजवळ दहा पंधरा वर्षे पाटणं फिरलो, काही लोकांचं त्यांनी हे केलेलं नाही आत्तापर्यंत.
हा चांगलं काही केलं नाही.
केलं नाही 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 काही.
हा
आता जिने हे दहा वर्षात जे केलं ते त्यांच्या दहा वर्षात कवा त्यांनी केलेलं नाही आहे.
हा बर हा
बरेच म्हणजे काय आमचंच गाव असं नाही, बरेच हे को राधानगरी तालुका हे लोकांनी जायला रस्ता नव्हता, तरी त्या लोकांचे लाईटी पाणी सगळं गलीतनं दालातनं असे जाऊन प्रत्यक्ष त्यांनी उभारून करून घेतलेले आहेत कामं
हा बरोबर. कोणी? prakash abitkar.
prakash abitkar साहेबांनी.
माझं नाव राजश्री दत्तात्रय हजारे, मडिलगे बुद्रुक. आज आबिटकर सा साहेबांचा जो पायी दौरा झाला, प्रचार दौरा, त्यामध्ये आम्ही महिला पण भरपूर संख्येने उपस्थित आहोत. आमच्या महिलांच्यासाठी म्हणजे पाणी हे आवश्यक अ, म्हणजे पाणी हा घटक आहे.
घटक आहे.
आपल्या गावामध्ये बरेच वर्ष रखडलेली स्कीम आबिटकर साहेबांनी मंजूर करून आणली, त्याबद्दल महिला खूप खुश आहेत.
मंजूर.
तसेच म्हणजे आता आमदार आबिटकर साहेबच व्हावं अशी असा आशीर्वाद सर्व महिलांचा त्यांच्या पाठीशी आहे आणि ते होणारच.
अ, तुमचं नाव काय?
मारुती परीट.
मला सांगा, एकंदरीत मतदारसंघाचा विचार करत असताना के पी पाटलांच्या काळामध्ये या गावामध्ये, या विभागामध्ये काही कामं झालीत का?
ह्या के पी साहेबांच्या कारकिर्दीत कुठल्याही प्रकारचं काम झालं नव्हतं. शेवटच्या सहा महिन्यात के पी साहेबांनी फक्त डांबर पुसायचं काम केलं होतं गावामध्ये.
गावामध्ये
आणि ह्या दहा वर्षात प्रकाश आबिटकरांनी पाण्याची स्कीम नऊ कोटीची आणली, विठ्ठल मंदिरसारखं मोठं बांधलं पन्नास लाखाचं, गाव गल्लोगल्लीला रस्ते केले.
हां,
ह्याच्यासाठी प्रकाश आबिटकरांचं मोठं सहकार्य आहे.
त्यामुळे कोण आमदार व्हावं असं वाटतं तुम्हाला?
prakash abitkar.
काय वाटतं?
prakash abitkar साहेब.
तुमचं काय मत?
prakash abitkar आमदार होणार आणि त्यांना मंत्रिपदही मिळणार आहेच. अधिक आमच्या मागासवर्गीय लोकांना त्यांनी भरपूर का सहकार्य केले.
मागासवर्गीय लोकांसाठी अ, काही योजना आणल्या का त्यांच्यामध्ये?
कोल्हापूर जिल्ह्यात जे व्हाय नाही ते गारगोटीमध्ये त्यांनी विहार बांधला, परत व्हाय परत मग
हां, बिहार
विहाराचं काम केलं,
परत आधी आंबेडकर हे वसतिगृह बांधले, असे भरपूर कामं केले.
वसतिगृह. तुमच्या दलित वस्तीसाठी काय काय केलं?
भरपूर कामं केलेली आहेत आणि चांगला विकास केलेला आहे. आणि मला जे सांगायचं म्हणजे काय की लोक दहा वर्षापाठीमागं जे काय होतं आणि ह्या दहा वर्षापाठीमागं काय झालंय आणि मागच्या वर्षी म्हणजे मला काय म्हणायचं आहे, उठसूट लोक विरोधक काय करतात, बिद्रीचा प्रचार, आमदारकीचा इलेक्शन बिद्रीचा प्रचार, काय त्यांना स्वप्न पडले काय काय की बिद्रीचं, त्याच्यापेक्षा त्यांनी आमदारकीचं काय तर त्यांनी आबिटकर साहेबांनी काय केले हे त्यांनी त्याच्यावर बोलावं, एवढंच माझं हे आहे.
बरोबर.
फक्त आम prakash abitkar साहेबच येणार.